पुणे ते मुंबई पदयात्रा, काँग्रेसचा निषेध. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारताच अमेरिकेत राहणाऱ्या भारतीय नागरिकांना हातात आणि पायात बेड्या घालून भारतात परत पाठवलं होतं. त्यांच्या या कृतीचा निषेध करण्यासाठी काँग्रेसने महाराष्ट्र युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या नेतृत्वाखाली पुणे ते मुंबईतील विधानभवनापर्यंत पदयात्रा आयोजित केली आहे. या पदयात्रेत कुणाल राऊत स्वतः हातात आणि पायात बेड्या घालून सहभागी झाले आहेत. युवकांची बेरोजगारी, सरकारी नोकऱ्यांचा अभाव तसेच नागपुरातील दंगल यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आणि सरकारचा निषेध करण्यासाठी आपण हातात आणि पायात बेड्या घालून चालत आहोत, असं कुणाल राऊत यांनी स्पष्ट केलं. आज बेलापूर ते वाशी येथील काँग्रेस भवनामध्ये मुक्काम असेल. उद्या ही पदयात्रा विधानभवनाकडे प्रस्थान करेल, असं त्यांनी सांगितलं.
ते बेडिया घालून बेसिकली महाराष्ट्र सरकार आमच्या युवकांना असंच बेडिया घालून आम्हाला पूर्ण महाराष्ट्राच्या युवाला ठेवून ठेवले आहे. इथे रोजगारचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कोणता पण रोजगार निर्मित नाही होत आहे. सरकारी नोकरी दोन लाख नोकरी हे रिक्त जागा आहे, ते पण भरायचे प्रयत्न नाही करत आहे. फक्त आश्वासन, आश्वासन, आश्वासन. दुसरीकडे दंगल पसरवूचा हे विषय सुरू आहे. कालच आमच्या शहरात नागपूरमध्ये इतका मोठा आतंक झाला. आमच्या शहरातून मुख्यमंत्री, गृहमंत्री हे आमच्या शहरातून आहे. अजून हे कशासाठी झाला, कुठे डायव्हर्ट करायसाठी चालला, कुणाच्या डायव्हर्ट करायसाठी चालला, हे तुम्ही लक्षात ठेवा. हे बघा, हा बेडिया याच्यामुळे काढला की आमचे जे भारतीय नागरिक ते युएस जे आले, हे असे झाले, म्हणून आम्ही हे बेडिया घालून आज विधान भवनकडे निघत आहोत. आज आम्ही नवी मुंबईला आहोत. आमच्यासोबत आबा दलवीजी, आमचे डी सी सी प्रेसिडेंटजी, आमचे प्रवक्ताजी, अजून पूर्ण युवक मंडळी माझ्यासोबत पायी चालत आहे. अजून युवकांचा रोजगारसाठी आम्ही इथे पायी चालत आहोत.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.